श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की गुरुवार पहा 24 जुलै 2025 या दिवशी दीप अमावस्या म्हणजेच पहा दर्श अमावस्या, आषाढी अमावस्या ही अमावस्या आलेली आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग ही आलेला आहे. पहा गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर ज्या दिवशी म्हणजे पहा आता जर रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलं तर त्याला रविपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. तसंच पहा गुरुवारच्या दिवशी जर पुष्य नक्षत्र आलं तर त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. तर हा गुरुपुष्यामृत योग पहा आता 6 महिने झालं गुरुपुष्यामृत योग आला नव्हता. त्यानंतर पाहता डायरेक्ट ह्या 24 जुलैला 2025मध्ये पहिल्यांदाच गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. पहा आता या गुरुपुष्यामृत योगावर पहा आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे, म्हणजेच 12 फुलवातींचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बऱ्याच गुरुपुष्यामृत योगावरती मी बऱ्याच सेवा सांगितलेल्या आहेत, म्हणजे श्रीयंत्राची म्हणजे आपल्याला सेवा सांगितलेली आहे की कुंकुमार्चन काय म्हणजे कसं करायचं किंवा कुंकुमार्चन करताना काय सेवा करायच्या किंवा गुरुपुष्यामृत योगावरती काय वस्तू खरेदी करायच्या, काय वस्तू खरेदी नाही करायच्या, या शुभमुहूर्तावर आपण काय काय कामे केली पाहिजेत, काय नाही केली पाहिजेत, या सगळ्या संदर्भात आपले व्हिडिओ झालेले आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत. तरीही तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ते व्हिडिओ नक्की म्हणजे ते लिंक देईल तुम्हाला, तर ते तुम्ही नक्की पहा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे पाहायचं आहे की 12 फुलवातींचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. पहा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पहा आपल्याला हा जो उपाय आहे हा 24 दिवसांचा उपाय आहे. मग आता जर तुम्हाला या 24 जुलै 2025च्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत या मुहूर्तावरती जर तुम्हाला पिरियड, सुतक, अडचण वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. परत जेव्हा पुढच्या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग येईल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता, पण आता यावेळेला नाही करू शकत. आता समजा 24 दिवसांची सेवा आहे आणि मग तुम्हाला मध्येच जर म्हणजे अडचण, विटाळ, सुतक वगैरे जर आलं तर मग तुम्हाला नंतर करायला चालेल का? जर तुम्हाला आता विटाळ आला तर तो 12 दिवसांसाठी असतो, त्यामुळे नाही करता येणार. सुतक पडलं तरी तेही 10 दिवसांसाठी असतं, मग नाही जमणार, कारण बरेच दिवस जातात. पण जर तुम्हाला तुमची अडचण म्हणजे मासिक अडचण जर आली तर तुम्हाला ही सेवा परत करता येईल का? 4 दिवसानंतर परत तुम्ही कंटिन्यूमध्ये करायची, म्हणजे जिथून चालू होती तिथून करायची, कारण तुम्ही सुरुवात तर गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती केलेली आहे, त्यामुळं सुरुवात तुमची तिथूनच ठेवायची. पण जे 4 दिवस थांबले आहेत आणि जिथे थांबलं आहे तिथून तुम्हाला परत सुरू करायचे आहे, परत पहिल्यापासून सेवा सुरू करायची नाही आहे. कारण काय होतं मग आपल्याला ही सेवा सुरू करताना गुरुपुष्यामृत मुहूर्तावरतीच करावं लागते. तर आता आपण पहिलं पाहूया की gurupushyamrut योग हा कधीपासून चालू होतोय पहा. तर गुरुवारच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला पहा 4:43 म्हणजे पहा तुम्ही 4:44 पासून म्हणजे 4 वाजून 44 मिनिटांपासून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. मग तुम्ही 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 किंवा 1, 2, 3, 4, 5, 6 असं 6:15पर्यंत हे तुम्हाला सव्वा म्हणजे 4:45 ते पहा 6:15 एवढा टायमिंग आहे. ह्या टायमिंगमध्ये तुम्ही कधीही या गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती ह्या सेवेला सुरुवात करू शकता. नंतरचं कसं आहे की जर तुम्ही आता एका दिवशी जर त्या वेळेला जर सुरुवात केली तर दररोज तुम्ही त्याच वेळेला सुरुवात करायला पाहिजे. कसं मग एक दिवस तुमची मध्येच थांबली तर मग ती सेवा थांबून जाते. त्यामुळे जर तुम्ही मग कुठे गावाला वगैरे जाणार आहेत, आता बऱ्याच जणांचा एकच प्रश्न येईल की आता आम्ही रक्षाबंधन आहे तर आम्ही गावाला जाऊ, मग तुम्ही आमची त्या दिवशीची सेवा करायची थांबल. मग जर तुमच्या घरामध्ये कोणी करण्यासारखं असेल सेवा तर त्यांना सांगा ती सेवा करायला, नाहीतर मग एका दिवसात जाऊन परत रिटर्न करायची. आता ज्यांनी परत नंतर पहा कंटिन्यूमध्ये जर सकाळी केली तर मग सकाळच्याच वेळेला सेवा करायची, किंवा मग जर संध्याकाळच्या वेळेला केली तर संध्याकाळच्याच वेळेला करायची. मग किंवा मग दिवसभरामध्ये पण करू शकतात, कारण काहींना वेळ नाही पाळणं झालं तर मग ते दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. पण शक्यतो असा प्रयत्न करायचा की आपल्याला वेळ पाळता येईल का, मी जर रोज संध्याकाळच्या वेळेला केली तर मग मला रोज संध्याकाळच्या वेळेला करता येईल का ही सेवा, असं पाहायचं. नाहीतर मग तुम्ही दिवसभरामध्ये सेवा करू शकता, कारण सेवा करण्याला महत्त्व आहे. जर तुमच्या वेळेच पाहत बसलात तर मग तुम्हाला सेवा करता नाही येणार, मग तुम्ही सेवा करू नाही शकत, मग तुम्ही म्हणणार आता मी सेवाच नाही करणार. कारण तुम्ही सेवा नाही केली तर तुम्हाला त्याचं फळ कसं काय भेटणार, तुम्हाला त्याचा अनुभव कसा येणार. त्यासाठी मग तुम्ही पहा शक्य करून वेळ एक ठेवा, नाही जमली तरी पण चालेल. आता सेवा काय करायची आहे तर पहा, ही 12 फुलवातींची सेवा करायची आहे, 24 दिवसांची सेवा आहे. तर तुम्ही आता गुरुपुष्यामृत मुहूर्तावरती जर सुरुवात केली तर तुम्हाला एक पहा चांदीचा मोठा निरांजन पाहिजे, म्हणजे पहा समई पंती किंवा मग तुमच्याकडे तांब्याचं, आपल्याकडे हे पितळेचं जे असेल ते चालेल, किंवा साधी मोठी पंती जरी असेल तरी पण चालेल. तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. पहा मातीचं सुद्धा पंती तुम्हाला चालेल. पण आता बऱ्याच वेळेला असं असतं की gurupushyamrut मुहूर्तावरती चांदीची समय म्हणजे पंती दिवा खरेदी करतात आणि त्यामध्ये ही सेवा करतात. बऱ्याच जणांनी जर या आधीच्या gurupushyamrut योगावरती जर कधी ही पंती समय आणली असेल तर त्यामध्ये जरी सेवा केली तरी चालेल, घासून पुसून वगैरे तर त्यामध्ये केली सेवा तरी चालेल, नाही तर मग तुम्ही कुठल्याही तुमच्या घरामध्ये जो दिवा आहे त्यामध्ये करा, मोठा लागेल, आणि मग नाहीतर मग तुम्ही पंती घेतली तरी पण चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुपुष्यामृतच्या दिवशी सुरुवात करायची आहे. त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक फुलवात तुम्ही शुद्ध गाईचं तूप, विकत आपल्याला गाईचं तूप भेटतं, गाईच्या तुपाची एक बरणी भेटते, नाहीतर जर तुम्हाला गावरान तूप जर म्हणजे जर तुम्हाला विकत भेटलं तर ते घ्या, नाहीतर मग आपल्या दुकानातून डायरेक्ट गाईच्या तुपाची बरणी घेऊन यायची आहे. ते आपल्याला काय करायचे आहे, एक फुलवात, आता ते तूप आपल्याला घ्यायचं आहे, आपल्याला दिवा ज्या दिव्यामध्ये घ्यायचा आहे, ज्या समयमध्ये घ्यायचा आहे, ज्या निरंजनमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ती फुलवात भिजवायची आहे.
आणि मग आता ही फुलवात एक एक घ्यायची आहे. पहिला दिवस आहे, एक वात घ्यायची आहे आणि मग आपल्याला त्याची त्या दिवा जो घेतला आहे, समय जी घेतली आहे, पंती जी घेतली, त्याला हळद कुंकू अक्षदा आपल्याला फूल वगैरे अर्पण करायचं आहे आणि मग आपल्याला सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय करायची आहे? अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा पहा. आता तुम्ही सुरुवात करणार आहेत तर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला संस्कृतमधलं म्हणायचं आहे. पहा, जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, छोटं आहे, जे तुम्ही संस्कृतमधलं जर वाचलं तर ते छोटं आहे आणि तुम्ही जर संस्कृतमधलं नाही वाचलं तर मग ते तुम्हाला खूप मोठं आहे. त्यामुळे तुम्ही संस्कृतमधलंच वाचलं तर चालेल. प्राकृतमधलं खूपच मोठं आहे, त्यामुळे संस्कृतमधलं छोटं व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. बऱ्याच वेळेला पहा पुरुष सूक्तही म्हटलं जातं आणि श्रीसूक्तही म्हटलं जातं. मग तुम्हाला पुरुष सूक्त, श्रीसूक्त, पण शक्य करून तुम्ही फक्त श्रीसूक्त म्हटलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचं आहे, 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि एक आपल्याला माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. प्रत्येक सेवा करताना आपण आपल्या गुरुच्या समोर, गुरुच्या आज्ञेने, गुरुच्या सानिध्यात आपण ती सेवा करत असतो. त्यामुळं आपल्याला गुरुची एक माळ म्हणता आपल्याला ती एक जप करायलाच लागणार आहे. अशी आपल्याला तो दीप प्रज्वलित करून सेवा करायची आहे. ही सेवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त वाचायचं आहे, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मग आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम नारायणाचे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मग आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे, तोही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. मग आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, तोही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. अशी आपल्याला तो दीप प्रज्वलित करून सेवा करायची आहे. त्यामुळं आपल्याला तूप बरंच ठेवायचं आहे त्या दिव्यामध्ये, समईमध्ये. आणि मग आपल्याला ही झाली आपली गुरुपुष्यामृतच्या योगावरची पहिल्या दिवशीची सेवा. नंतर आपल्याला परत काय करायचं आहे की दुसऱ्या दिवशी 2 वाती घ्यायच्या आहेत. ती पहिली वात आपल्याला सेपरेट कुठेतरी काढून ठेवायची आहे, कारण ती आपल्याला विसर्जन करायची नाही आहे लगेच, कारण आपली सेवा 24 दिवसांची पूर्ण झालेली नाही आहे. मग दुसऱ्या दिवशी 2 वाती घ्यायच्या आहेत आणि अशीच मी सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. तिसऱ्या दिवशी 3 वाती घ्यायच्या आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. चौथ्या दिवशी 4 वाती घ्यायच्या आहेत, पाचव्या दिवशी 5 वाती घ्यायच्या आहेत, सहाव्या दिवशी 6 वाती, सातव्या दिवशी 7 वाती, आठव्या दिवशी 8 वाती, नवव्या दिवशी 9 वाती, दहाव्या दिवशी 10 वाती, 11व्या दिवशी 11 वाती, 12व्या दिवशी 12 वाती. आता हे झालं का 12व्या दिवसापर्यंत 12 वाती प्रज्वलित करायच्या आहेत आणि मग आपल्याला सेवा करायची आहे. नंतर 13व्या दिवशी डबल आपल्याला 12च वाती घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला उतरता क्रम सुरू करायचा आहे. आता चढत्या क्रमाने आपण 12 वातीपर्यंत नेलं, आता परत आपल्याला 13व्या दिवशी 12 वाती प्रज्वलित करायच्या आहेत आणि मग आपल्याला सेवा करायची आहे. नंतर मग आपल्याला उतरत्या क्रमाने परत आपल्याला 14व्या दिवशी 11 वाती, 15व्या दिवशी 10 वाती, 16व्या दिवशी 9 वाती, 17व्या दिवशी 8 वाती, 18व्या दिवशी 7 वाती आणि नंतर 19व्या दिवशी 6 वाती आणि परत 20व्या दिवशी 5 वाती, 21व्या दिवशी 4 वाती, 22व्या दिवशी 3 वाती आणि 23व्या दिवशी 2 वाती, 24व्या दिवशी 1 वात. अशा प्रकारे आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमाने दिवे लावत आपल्याला 24 दिवसांची ही सेवा करायची आहे. अडचण आली तर तुम्हाला सांगितलेलं आहे, 4 दिवस स्किप करून जिथे थांबली होती सेवा तिथूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. अशी 24 दिवसांची आपल्याला मनापासून श्रद्धेने लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा म्हणजे तुम्हाला खूप खूप फायदेशीर आहे आणि ही सेवा फक्त गुरुपुष्यामृत योगावरती सुरुवात करता येते आणि मध्ये आधी आपण पहा करत नाहीत, कारण गुरुवारच्याच दिवशी गुरुपुष्यामृत मुहूर्तावरतीच ही सेवा केली जाते. कारण ही जी सेवा आहे या सेवेचे तुम्हाला फळ भेटतंच भेटतं, त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्या चॅनलमधल्या म्हणजेच आपल्या फॅमिलीमधल्या सगळ्यांनी ही सेवा करा आणि सगळ्यांनी ह्या सेवेचा लाभ घ्या. पहा, तुम्हाला जेव्हा सांगते सेवा तेव्हा मीही करत असते सेवा आणि मग नंतरच मी तुम्हाला सांगत असते. ह्या सेवेचा भरपूर असा अनुभव आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी गुरुपुष्यामृत योगावर पहा 12 फुलवातींची सेवा तुमच्यासाठी घेऊन आले होते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.